नमस्कार मित्रांनो. आज आपण चाललो आहे जान सर्कल वरून ते कुठे चाललो आहे धनश्री?
आ?
कुठे चाललो आहे आपण?
आपण चाललो आहोत बापू.
बापू बंगला. आज आमच्या बरोबर रागिणी पण आहे. काय?
सरळ ना?
हो, सरळ चला.
आकाशवाणीवरून पण गेलो असतो ना?
अं?
आकाशवाणीवरून पण गेलो असतो.
हो, आकाशवाणीवरून पण जाता येतो ना. मला वाटतं आकाशवाणीला आपण व्हिडिओ बनवला होता ना, का नाही बनवला?
नाही.
बनवू एक दिवस, तोही बनवू. इथं गंगेचा काठ येतो मित्रांनो, गोदावरी नदी पुढे येते बरीच अजून. आज सर्दी झाली मित्रांनो मला, थंडीमुळे आवाज कितपत चांगला येतो मी नाही सांगू शकत मित्रांनो, सॉरी. काय काय? चिंचेचं झाड आहे. जोरात बोल ना मग. चिंचेचं झाड आहे.
आता कुठं जायचं? आता कुठं जायचं?
इकडे खाली.
इकडे खाली.
सरळ पुढे. आज काही पाऊस नाही मित्रांनो, हवेत गारवा आहे, पण थंड हवा अंगाला झोपतीये, त्याच्यामुळे मी हुडी घालून आलो.
इकडं ना?
इकडं नाही, इकडं नाही येणार.
मग?
इकडं ते हे आहे, हे आसाराम बापूचा मठ आहे इकडे. चल पुढे. हळू हळू हळू. सायलेन्स.
आता इथनं कुठं? इथनं कुठं सरळ?
खाली चला बरं, रस्ता आहे का खाली पाहू. हा, आहे वाटतं.
हा मार्ग कोणता आहे? काही बोर्ड वगैरे आहे का?
हेच आहे ना वाटतं ते.
हा, येच.
जाऊ का इकडं?
हो. आसाराम गार्डन आहे. खाली जायचं होतं, आपण सरळ आलो.
घेऊ का टर्न?
आता एक काम कर, वरती चल. नाही, वरती नको. इकडे नाही, चाल, अजून पुढे चाल.
पुढं रस्ता नाही, इकडं जायचं. जाऊ का इकडं?
चला, हो.
आनंदवली लागल.
आनंदवली नाही, आनंदवलीला नको. टर्न घे, रिटर्न. खाली उतरू.
हम्म.
तू राय बसून. गाडी आली बघ ग. चला.
हा.
कधी इकडे? रोड आहे ना, खाली चल, नदीवर जाऊ.
रागी, आज इकडं का बरं थांबलेली तू? काय?
मम्मी बोलली होती.
मम्मी बोलली होती?
तू या मम्मी.
हो का? हा, बस इकडं पुलावर थांबा आता. खड्ड्यात ये ग रागो.
थांबा एक मिनिट. हवा.
बघा मित्रांनो, गोदावरी नदी. जर दाखव. बोल ना.
हे बघा इथे किती भारी व्ह्यू आहे.
ते तिकडं काय? तिकडे आहे ना पुढे. तिकडचं दाखव ना. झूम करून.
हम्म?
झूम करून दाखव.
पप्पा, तिथं पण नाही.
काय?
पाणी दोन.
हो.
इकडे ये, इकडे ये.
असं बऱ्याच काही काही नवीन नवीन बघायला मिळेल मित्रांनो तुम्हाला. तुम्ही फक्त चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा आणि लाईक शेअर नक्कीच करा मित्रांनो. चला बाय.